खरंच गाणगापूरमध्ये अंगातील भूतं उतरवली जातात का? याचाच शोध आपण घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, माझं नाव आहे मोतीराम दुधाटे आणि सन 2022 रोजी मी गेलो होतो अक्कलकोट गाणगापूर या तीर्थक्षेत्राला भेटी द्यायला. त्यामधलाच हा व्हिडिओ आहे आणि तो तुम्ही काळजीपूर्वक बघा. त्यामध्ये कशा प्रकारे तिथली आरती असते, तिथल्या स्वामीजींचं ठिकाण कोणतं आहे, त्यांचा संगम माऊली, दोन नद्यांचा संगम, त्यांचं मठ स्थान, त्यानंतर आरती आणि तिथे बघण्यासारख्या अशा गोष्टी काय काय आहेत, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना सांगणार आहे. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. गोष्टीविषयी काय वाटतं, खरंच भूतं उतरवली जातात का, ह्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला कळवा.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे.
माझा गाणगापूरचा प्रवास सुरू झाला होता. मी अक्कलकोट रोड या रेल्वे स्टेशनवरती थांबलो होतो आणि सकाळी 7:30ची ट्रेन होती. जसा बेस तसा वेस. सुशीला.
तसं गाणगापूरला जायला दोन पर्याय आहेत. एक तर तुम्ही रेल्वेने जाऊ शकता किंवा अक्कलकोटवरून डायरेक्ट 200 ते 250 रुपयामध्ये तुम्हाला एक बस नेऊन गाणगापूरचं दर्शन करून परत तुम्हाला अक्कलकोटला आणून सोडते. किंवा दुसरा पर्याय आहे तो म्हणजे अक्कलकोट रेल्वे स्टेशनवरून गाणगापूर रेल्वे स्टेशनवर. पण माझ्या मते तर सर्वात सोपा मार्ग म्हणजे अक्कलकोटवरून 200 रुपये देऊन पटकन जाऊन येणं, कारण गाणगापूर रेल्वे स्टेशनवरून गाणगापूरला यायला थोडीशी परेशानी होते. जास्त बसेस अवेलेबल नसतात, रिक्षावाले असतात, ते तुम्हाला जास्तही भाडं आकारू शकतात. तर असा साधारणतः गाणगापूरचं मंदिर आहे ना, हे पूर्णपणे दाक्षिणात्य शैलीमधले आहे. साधारणतः विचार केला तर कर्नाटकमध्ये मंदिर असल्यामुळं तिथली शैली उत्पन्न झालेली आहे. मंदिराच्या आतील हा परिसर आहे आणि ह्या परिसरामध्ये ना खूप साऱ्या वयस्कर महिला, पुरुष, म्हणजे त्यांच्या अंगात येते ना थोडक्यात अशी भावना होती.
व्यवस्थित रांगा वगैरे काही नव्हत्या. मंदिरातलं वातावरण हे एकदम भक्तिमय होतं आणि थोडंसं भारी वाटत होतं मंदिरामध्ये आल्यामुळं.
मला काही व्यवस्थित वाटलं नाही, पण इथे खरंच भूतं उतरवली जातात का हा मोठा प्रश्न होता. आणि इथली एक गोष्ट मला वाईट वाटली, कारण इथे 5 रुपये द्या, 10 रुपये द्या, मला अभिषेक करायचा आहे, अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीसाठी इथले पंडित
मंदिरातला आजूबाजूचा परिसर आणि इथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले भाविक, कर्नाटकमधले भाविक या मंदिराला भेट देण्यासाठी येतात.
दत्तगुरूंचं दर्शनासाठी येतात.
जे कोणी होते ते लोकांना, देवदेवतांना, सॉरी, आपल्यासारख्या लोकांना परेशान करत होते. आणि मला वाटतं मोठ्या प्रमाणात आपले महाराष्ट्रातले, कर्नाटकमधले ऑब्विसली येणारच होते, पण मोठ्या प्रमाणावर भावी भक्त इथे आले होते आजूबाजूला. असं कोणत्याही क्षणाला वाटत नाही की मी कर्नाटकमध्ये आलो आहे. घराची संरचना, तिथले नावं एकदम मराठी आहेत. बहुतेक मराठी होती, पण त्यानंतर थोडंसं.
साधारणतः मंदिरापासून 3 किलोमीटरवरती संगम आहे आणि ह्या संगमावरती हे एक छोटंसं मंदिर आहे. ह्या ठिकाणी एका वृक्षाच्या बाजूला लोक ग्रंथ पारायण इथे वाचत बसतात आणि भीमा नदीचा हा असा सुंदर काठ, या काठावरती लोक आंघोळीसाठी, दर्शनासाठी येतात. आणि इथली घाण बघून थोडंसं मनाला वाईट वाटलं की आपण जिथे जातो तिथं घाण करतो. म्हणजे एवढी मोठी स्वच्छ नदी, ह्या नदीचं काय रूपांतर झालं आहे हे केवळ आपल्यामुळं. नदीमध्ये कोणतंही निर्माल्य टाकणे, फुलं टाकणे, हे न टाकणे ही आपली जिम्मेदारी आहे. एवढं सुंदर रूप असताना ह्या नदीला एक खूप असं वाईट रूप आलेलं आहे जे की आपल्या मनाला अजिबात आवडत नाही आहे. तरी पण इच्छा नसताना लोक तिथं आंघोळ करत होते. म्हणजे एवढं प्रदूषित नदी केली होती, आपणच केली होती, लोकांनी केली नव्हती. हे बघून थोडंसं मनाला वाईट वाटलं की कुठंतरी आपल्याला कुठंतरी बदल करणं गरजेचं आहे. जे निर्माल्य आहे म्हणजे ह्या संस्थानाला बी मी आज म्हणजे माझं थोडक्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की एक व्यवस्था करा, तिथल्या लोकांसाठी निर्माल्य टाकण्यासाठी एक वेगळी जागा करा, निर्माल्य टाकू देऊ नका. बस, हा मंदिराच्या समोरचा परिसर होता आणि अशा प्रकारे माझं दर्शनही झालं होतं.
गाणगापूरचा अशा प्रकारे शेवट होतोय. खूप बघितलं गाणगापूरमध्ये, संगमेश्वरावर गेलो, मंदिर बघितलं, पण मंदिरामधली एक वाईट गोष्ट थोडीशी मला वाईट वाटली की इथले पुजारी प्रत्येक भक्ताला, सर तुमची पूजा करायची का, सर तुमचा अभिषेक करायचा का, सर दान करा, सर अन्नदान करा, म्हणजे एक प्रकारे पैशाच्या पाठीमागे लागला होता थोडक्यात. बाकी सर्व ठीक आहे. आणि ऑटोवाले आणि प्रवास, जर तुम्ही अक्कलकोटला येत असाल ना तर डायरेक्ट अक्कलकोटवरूनच तुम्ही डायरेक्ट इथे गाणगापूरला या बसने. रेल्वेचा प्रवास टाळा, कारण स्टेशनला या, पुन्हा स्टेशनवरून इथल्या स्टेशनला या, ह्या स्टेशनवरून पुन्हा 22 किलोमीटर गाणगापूर आहे. हा प्रवास खूप थकलो आहे, जेवण वगैरे झालं. आता परतीच्या दिशेने 4 वाजता पुण्याला गाडी आहे आणि ती 10 वाजता पोहोचणार आहे. बघूया काय होतं इथे. सध्या तर मी ह्या बसमध्ये बसलो आहे.
आणि कोणीच नाही आहे. आणि खास म्हणजे एक सांगू का, मी प्रत्येक वेळी महाराष्ट्रात कर्नाटक शासनाच्या बस बघितल्या होत्या, कर्नाटक मंडळाच्या, पण आज मी कर्नाटकमध्ये महाराष्ट्र शासनाची बस बघतोय. तुम्हाला दाखवतो, ही बघा, भारी वाटलं. आणि सरासरी इथं 100% कन्नड असून देखील ना मराठी 100% बोलली जाते इथं, त्यात काय विषय नाही आहे, समजू शकतात. आणि एका हिरोवरचं प्रेम काय असतं माहिती आहे का, तर इथल्या फोटोवर बघा, राजकुमार दिसले तुम्हाला? तर असं असते प्रेम कन्नडिगांचं. तर भेटूया आपण डायरेक्ट पुण्यामध्ये. धन्यवाद.